नमस्कार, आज आपण बनवते पोहे आणि किसलेल्या दुधीपासून मस्त असं थालीपीठ. त्यासाठी एक वाटी इथे पोहे धुवून स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 वेळा आणि एक वाटी पाणी घालून भिजत ठेवायचे. इथे एक दुधी स्वच्छ याला आपण खिसून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण दुधी भोपळ्याची साल काढून घेतलेली आहे आणि या पद्धतीने आपला भोपळा खिसून नंतर यामध्ये आपण घालण्यासाठी मेथीची भाजी एक वाटी किंवा तुम्ही पालक बारीक चिरून घेऊ शकता. इथे मी 10-12 पाने पालकाची घेतलेली आहेत आणि याला स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे. याला आपण इथे आपण 5-6 लसूण पाकळ्या आणि 2-4 हिरवे मिरची आणि थोडासा ओवा, जिरे आणि कढीपत्ता याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, गरम मसाला आहे आणि धने जिरे पावडर आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला या दुधीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण सर्व मसाले छान असे मिक्स करून घेऊया. तर नमस्कार, मी आशा जाधव तुमच्या सर्वांचं स्वागत करते गावची चव लय भारी या यूट्यूब चॅनेलमध्ये. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर इथे आपण जे पोहे भिजवून घेतलेले होते ते यामध्ये चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण सर्व पोहे घालून मस्त असे या दुधीमध्ये मिक्स करून घेऊयात. नंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपण 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं होतं तेही आपण यामध्ये मिक्स करून घेऊया आणि हे आपल्याला थालीपीठप्रमाणे भिजवून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून मस्त असं भिजवून घेऊया आणि याला 5 ते 10 मिनिट छान असं भिजवून ठेवूया. नंतर इथे आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे, त्याचा एक गोळा घेऊया. या पद्धतीने आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे आपले पीठ भिजलेलं आहे आणि याला आपल्या केळीच्या पानावर मस्त असं थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण थालीपीठ मस्त असं भाजून घेणार आहोत. या पद्धतीने आपले थालीपीठ थापून झालेले आहे. नंतर याला मध्ये एक होल पाडून घ्यायचा, म्हणजे होल पाडल्यामुळे आपले थालीपीठ चांगले भाजले जाईल. इथे तवा गरम करत ठेवलेला होता, त्यावर असे आपण थालीपीठ मस्त असे भाजून घेणार आहोत. याला 2 मिनिट भाजून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता, मस्त असे आपले थालीपीठ भाजलेले आहे. असेच आपण सर्व थालीपीठ भाजून घेऊया. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.